व्हिडिओ चालू पाचशे रुपये बसणं मैदान आमचं चालू आहे.
पाचशे रुपये बक्षिसापासून.
हा, पाचशे रुपये बक्षीस.
आणि प्रवेश फी किती होती पाचशेला?
एक रुपया.
नमस्कार, मी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त मौजे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं ओपनचं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानची गेले पस्तीस वर्षाची अखंडितपणे परंपरा चालू असून हे मैदान अतिशय पारदर्शक आणि रितसर पद्धतीनं होतं. त्या अनुषंगाने गेल्या वर्षी या मैदानात एक बैल हा एकदाच पळवला गेला पाहिजे ही संकल्पना कदमवाडी ग्रामस्थांनी सर्वप्रथम अंमलात आणली आणि त्याची प्रचिती आज महाराष्ट्रभर एक चांगला नियम म्हणून सगळीकडे झाली. तशाच पद्धतीनं गेले दोन वर्षापासून कदमवाडी ग्रामस्थ किंवा त्यांच्या पंचक्रोशीतील बैलगाडी मालक आणि खटाव तालुका यांची वारंवार मागणी होती की या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा दर्जा मिळावा. त्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला तसे निवेदनही दिलं होतं आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्व वरिष्ठांनी चर्चा करून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष माननीय नितीन आबा शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा दर्जा दिनांक एक तारखेला घोषित केलेला असून या मैदानात आपण सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांनी उपस्थित राहून या सोहळ्याचं साक्षीदार व्हावं. आपल्या समक्ष हा पुरस्कार कदमवाडी ग्रामस्थांना देण्यात येईल. तरी मी सर्वांना अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं विनंती करतो की आपण महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार कदमवाडी ग्रामस्थांना दिनांक एक तारखेला देतोय. आपण सर्वांनी येऊन या सोहळ्याचं साक्षीदार व्हा. धन्यवाद.
गाडी मालकाने इकडे लक्ष द्या. परत एकदा या ठिकाणी कदमवाडीकरांचं मैदान जाहीर होतोय. जुनं व पारंपरिक मैदान आणि जुनी मैदान आपण जोपासली तर या ठिकाणी नव्यांना कळणार आहे जुनी मैदानं कशी होती. श्रावण महिना म्हणलं की या ठिकाणी कदमवाडीकरांचं एक नामवंत मैदान, परंपरा या मैदानाची आणि परंपरेचं मैदान दिनांक आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. प्रथम क्रमांक बक्षीस आहे एक लाख अकरा हजार, दोन ला एक्क्याऐंशी, तीन ला एकसष्ट, चार ला एक्केचाळीस, पाच ला एकतीस, सहा ला एकवीस, सात ला पंधरा आणि आठ ला अकरा हजार. तसेच सेमीफायनलला दोन नंबरला येणाऱ्या बैलगाडी मालकांना पाच हजार आणि महाराष्ट्र केसरीचा गुलाल दिला जाणार आहे. आणि या मैदानाला अखिल भारतीय संघटना या संघटनेच्या वतीने यंदा महाराष्ट्र केसरीचा बहुमान देऊन या ठिकाणी समस्त ग्रामस्थांना या ठिकाणी एक नाव लौकिक केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि मैदानाचा लाभ घ्यायचा आहे.
मित्रांनो, आपण सध्या आहोत सातेवाडीच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी कदमवाडीचे ग्रामस्थ आपल्याला भेटलेले आहेत. मित्रांनो, कदमवाडी गावामध्ये दिनांक एक ऑगस्ट रोजी ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी भव्यदिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. या संदर्भामध्ये आपल्याला आयोजक या मुलाखतीच्या माध्यमातून काही माहिती देऊ इच्छितात. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
भालचंद्र कदम.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? महाराष्ट्रामध्ये या मैदानाची खूप चर्चा आहे, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
अ, मैदान हे आमचं फार जुनं परंपरेचं ज्योतिर्लिंग यात्रेच्या निमित्तानं आम्ही भरवलं जातं.
हं.
या ठिकाणी अ, आमचे ज्येष्ठ सोबतच आहेत.
हं.
ह्या सर्व ज्येष्ठ लोकांनी फार पूर्वी वर्षापासून अ, साधारणतः एकोणीसशे नव्वद एक्याण्णव साली आज पस्तीस वर्ष झाली या मैदानाला. हे पस्तीस वर्ष आहे आमचं. अ, या निमित्तानं आम्ही दरवर्षी मैदान भरवत आहोत. आत्ताच्या घडीला आमचं जुनं पारंपरिक मैदान म्हणून अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व खजिनदार या सर्व लोकांनी आम्हाला जुनं पारंपरिक मैदान असल्यामुळे आम्हाला महाराष्ट्र केसरी हा बहुमान दिला. आज त्यानिमित्तानं आम्ही या ठिकाणी आज पुकार झाला, त्यानिमित्तानं आम्ही इथं आज हा हजर होतो. आम्हाला आज खूप आनंद होत आहे या गोष्टीचा की आम्हाला अ, जे सुरुवात केली होती ग्रामस्थांनी सुरुवातीला आणि आम्ही आता युवक ती अ, परंपरा पुढे घेऊन जात आहोत, तर त्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
काय सांगाल मैदानाची अ, तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी झालेली आहे, फाटे आखून झालेले आहेत. अ, छान असं मैदान गुरसाळे फाटीवरती आम्ही घेतलेलं आहे. यावर्षी अ, गुरसाळे फाटीवरती नियोजन केलेलं आहे. अ, मैदान छान आहे, पुढं कोणतीही अडचण नाही आहे. पाळण्यासाठी अ, मैदान कटणाचं आणि अ, मऊ पण आहे, असं दोन्ही टाईपचं मैदान आहे.
मैदानाची बाईट कधी आपण पाहायला मिळेल?
अ, अ, दोन दिवसानं तुम्हाला मैदानाची बाईट अ, मिळून जाईल.
बर.
मैदानाची तारीख किती आणि अं, कोणत्या स्वरूपाचं मैदान आहे ते पुन्हा एकदा सांगा.
अ, मैदानाची तारीख एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओपन भव्य बैलगाडा शर्यत आम्ही आयोजित केलेली आहे.
काही ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत मित्रांनो, ज्यांनी या मैदानाला सुरुवात केली. अं, दादा नमस्कार. काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये आणि यापूर्वी कशा पद्धतीने मैदान भरायचं?
आम्ही पहिल्यापासून एक एकदम साध्या पद्धतीनं मैदान भरवतो
जोरात.
आणि ते आता ब- ते परंपरा प- खूप वाढत गेली आहे आता ते.
बर.
हा, ते पस्तीस वर्षे आता जुनं जुनी परंपरा आहे ही. द दरवर्षी.
दादा, तुमचं नाव काय?
पोपट खशाबा कदम.
वय किती दादा?
वय वय माझं एकाहत्तर आहे.
एकाहत्तर आहे. म्हणजे पा- च- चालू करताना पण तुम्हीच होता आणि आता पंचवीस वर्ष, जवळ पस्तीस वर्ष झाली ना?
जुनी. हा हा.
पस्तीस वर्षात पदार्पण करताय, काय वाटतंय ही पु- पुढं परंपरा चालू ठेवली आता सगळ्यांनी?
काय ना, अशीच चालावी अशीच चालावी, चांगली चालावी अशी आ- आमची अपेक्षा आहे.
बर. आणि आता ह्या दादांनी सांगितलं की संघटनेने महाराष्ट्र केसरी किताब पण बहाल करणार आहेत मैदानामध्ये, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
त्याच्याविषयी काय, स- सगळ्या गावाला त्याचा मा- बहुमान मिळाला ना.
मिळणार आहे.
हां, आनंद आहे त्याचा.
चालतंय, धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपल्या समवेत आणखीन एक ज्येष्ठ अ, ग्रामस्थ आहेत अ, कदमवाडी गावचे. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्कार. रामचंद्र का कृष्णा पाचांगणे.
अ, किती वय दादा?
त्र्याहत्तर.
बरं, काय सांगाल, बै- अ, भव्यदिव्य असं एक ऑगस्टला मैदान होतंय.
एकदम अति आनंद होतोय.
बरं, किती वर्षाची परंपरा आहे दादा?
अहो, बरेच वर्षाचे.
बरेच वर्षाची परंपरा आहे. या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय विनंती कराल?
त्यांना मैदानाला एक बोलवा बोलवायचं कर्तव्य आहे आमचं आणि येणार ती.
बर, सगळे येणार?
हां, चाललेलं आहे.
सगळे नियोजन परफेक्ट झालंय का? चालतंय, धन्यवाद दादा.
तेवढा विश्वास आहे बैलगाडी मालक.
हां, आम्ही जाग्यावर जाहिराती पोच केलेली आहे त्या.
जाग्यावर जाहिराती पोच केला.
हा, तेव्हा या अशी पद्धत नव्हती ती.
बर, आता आलं ही व्हिडिओचं ना?
व्हिडिओ चालू, पाचशे रुपये बसणं मैदान आमचं चालू आहे.
पाचशे रुपये बक्षिसापासून.
हा, पाचशे रुपये बक्षीस.
आणि प्रवेश फी किती होती पाचशेला?
एक रुपया.
एक रुपया होती. बर, आणि आता किती झालं बक्षीस?
आता.
एक लाख किती? अकरा. आणि प्रवेश फी किती झाली आता? एक हजार अकराशे रुपये झाले. बर, धन्यवाद दादा.
ज्योतिबाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने.